रिलायन्स इथेन गॅस पाईपलाईन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा पाच वर्ष संघर्ष सुरू आहे. या संघर्षाला न्याय देण्याची मागणी करत दिनांक पाच जानेवारीपासून कर्जत तहसील कार्यालय येथे केशव तरे व उमेश राणे हे आमरण उपोषणाला बसले होते. रिलायन्स प्रशासनाविरोधात शेतकऱ्यांचा लढा दोन हजार अठरापासून सुरू असून रिलायन्स कंपनीने शेतकऱ्यांची केलेली फसवणूक या विरोधात आणि अधिग्रहण झालेल्या जमिनीचा मोबदला देण्यासाठी हे आंदोलन सुरू केले होते. गेले चार दिवस हे उपोषण सुरू असताना उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची प्रकृती खालावली. त्यामुळे चौथ्या दिवशी प्रशासनाच्या यशस्वी चर्चेनंतर हे उपोषण मागे घेण्यात आले.
केले ते लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने आम्ही आंदोलन करतोय. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा आपल्या तालुक्यात येत आहेत तर आम्हाला त्यांना कुठल्याही प्रकारचं निषेध किंवा काही नोंदवायचं नाही आहे किंवा त्या प्रकारे आम्ही कुठलाही कृती करणार नाही आहे. पण आमचा हे जो लढा आहे किंवा आमचा हा विषय आहे त्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही हा एक प्रयत्न करणार आहोत की त्यांची भेट घेणार आहोत.
तर रिलायन्स गॅस प्रकल्पाबाबत आता थेट मंत्रालयात निर्णय होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तेव्हा आता मंत्रालयाच्या बैठकीत शेतकऱ्यांना न्याय मिळून रिलायन्स प्रशासनावर शासन कारवाई करण्यासाठी धजावणार का, की आपल्या हक्कासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागणार, या प्रश्नांना अजूनही प्रतीक्षेची किनार आहे. Karjat Live गणेश पवार, कर्जत.